नमस्कार, मी Rahul Kulkarni. पुणे शहरातली हवा बिघडली आहे. ती इतकी प्रदूषित झाली आहे की तुम्ही श्वास नाही घेऊ शकत तिथे. म्हणजे एक असं शहर की ज्या शहरातली हवेची गुणवत्ता पातळी एवढी घसरली की त्यामुळं पुणेकरांना श्वास घेताना गुदमरल्यासारखं होईल किंवा प्रत्यक्षात ते जाणवणार पण नाही, पण असं होईल की एक अशी प्रदूषित हवा सातत्यानं घेतल्यामुळं संभावित सगळे आजार असतात ते दीर्घकाळ सतत अशा दूषित हवेमध्ये राहिल्यानंतर होऊ शकतात. आणि महाराष्ट्रातलं सर्वाधिक दूषित हवा असलेलं शहर म्हणजे पुणे. त्याशिवाय पुण्यातले जे नेहमीचे प्रश्न आहेत, गुंडगिरी, गुंडांचा राजकीय आश्रय, पुणे शहराची भयंकर अशी वाहतूक समस्या, पुणे शहरामध्ये आलेल्या महानगरपालिका हद्दीमध्ये असलेल्या गावांचा प्रश्न, ह्यापैकी काहीही होणार नाही अशी व्यवस्था आत्ता चर्चेची दिसते आहे मला. या महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने ह्या चर्चा नाहीत होणार, चर्चा ह्या वेगळ्याच पातळीवरती सुरू आहेत. आणि जे नगरपालिका निवडणुकीमध्ये झालं की श्री एकनाथ शिंदे विरुद्ध भारतीय जनता पार्टी असा संघर्ष टिपेला पोहोचला आणि नंतर जेव्हा निकाल आले त्याच्या दुसऱ्याच दिवशी तो संघर्ष मिटला. सो श्री Ajit Pawar यांनी पुणे महानगरपालिका आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या अनुषंगाने घेतलेली भूमिका ही तशीच आहे. आणि म्हणून मला विरोधकांना कुठे संधी गमावली आहे ह्याचं विश्लेषण करायचं आहे. पण म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तो पाहत असताना महाराष्ट्राच्या विद्यमान राजकारणामध्ये विरोधक कशी आपली स्पेस हळूहळू गमावत आहेत त्याचं कारण आहे संयम कोणाकडे नाही आहे, ना वैयक्तिक पातळीवरती आहे ना पक्षीय पातळीवरती आहे. आणि त्यामुळं महाराष्ट्राची जनता की ज्यांना असं वाटतं की सब घोडे 12 टक्के, हमाम में सब दंगे, त्यांना ऑप्शनच विरोधकांनी ठेवलेला नाही. पण कोणाला असं वाटतं की श्री Ajit Pawar हे लुटूपुटूची लढाई करतायत? मला नाही असं वाटत. ही खरोखरीची लढाई सुरू आहे. पश्चिम महाराष्ट्रात Ajit Pawar यांचा बेस आहे, तो स्पेशली पुणे, सातारा ह्या जिल्ह्याच्या मर्यादित तो अधिक आहे. तो हळूहळू भारतीय जनता पार्टी खालसा करत चालली आहे. नगरपालिका निवडणुकीच्या निमित्ताने ते लक्षात आलं की श्री Ajit Pawar यांच्या पक्षाला जे अपेक्षित यश होतं ते मिळालं नाही. त्याची चिडचिड पण Ajit पवारांनी केली आणि त्यामुळं ऑल आउट मोहिमेवरती Ajit Pawar निघालेले आहेत. आता मी कुठल्या राजकीय पक्षाचं नाव घेणार नाही, कुठल्या नेत्याचं नाव घेणार नाही, परंतु पुणे पिंपरी चिंचवडमध्ये जी घाऊक इन्कमिंग्स झाली ती इन्कमिंग्स होत असताना त्या इन्कमिंग झालेल्या उमेदवाराला निवडणूक लढण्यासाठी 1 कोटी रुपये प्रत्येकी दिले गेले. एका वरिष्ठ नेत्यांनी मला हे सांगितलं आणि अजिबात आश्चर्य वाटलं नाही. ऑल आउट मोहीम सध्या सुरू आहे. पिंपरी चिंचवडमध्ये आणि पुण्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा बेस आहे.
आणि तो बेस जर हलला तर 2029च्या निवडणुकीमध्ये आत्ता जी काही आकडेवारी आहे ती आकडेवारी सुद्धा परत मिळणं शक्य नाही. आणि त्यामुळं जी रणनीती श्री एकनाथ शिंदे यांनी नगरपालिका निवडणुकीमध्ये केली, साम दाम दंड भेद, तर भेद काही मला दिसला नाही एकनाथ शिंदे यांच्या भूमिकेमध्ये, पण समजावून सांगणं, थोडंसं धमकावण्याची भाषा वापरणं आणि मग त्याच्यासाठी भेद करणं, मग ते सगळ्या पद्धतीचे भेद वापरणं, समजावून सांगताना सगळी आर्थिक ताकद देणं, ह्या सगळ्या गोष्टी श्री अजित पवार करतात. जे नगरपालिका निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे यांनी केलं ते आता अजित पवार करतायत आणि हे आम्ही सांगायची गरज नाही. उदय सामंतांनी काल पुण्यात सांगितलं की अजितदादा जे करतायत त्यामुळं आता फक्त आम्हाला मम म्हणायची गरज आहे आणि एक्झॅक्टली तसं होतंय, कारण भारतीय जनता पार्टीनं फक्त 3 ठिकाणी एकनाथ शिंदे यांच्याबरोबर कल्याण डोंबिवली, ठाणे आणि मुंबई महानगरपालिकेमध्ये युती केली पूर्ण अंशाने. बाकी सगळ्या ठिकाणी मित्रपक्षाच्या विरोधामध्ये भारतीय जनता पार्टी उभा ठाकलेला आहे. पक्ष विस्तार होतोय, पक्षात भाजप विरुद्ध भाजप असं चित्र आहे, कारण इतक्या लोकांना आता सत्तेत जायचं आणि ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, त्यामुळे कोणी थांबायला तयार नाहीये. आणि तशाच कारणामुळं भाजपला आपल्या 2 सहकारी मित्रांना अकोमोडेट करता आलं नाही आणि शेवटी 2029ची निवडणूक भाजप पूर्ण स्वबळावरती लढणार आहे. आणि त्यामुळं एकनाथ शिंदेना ज्याची जाणीव झाली आणि त्यांनी त्या खुबीनं ती निवडणूक लढली, तोच प्रयोग आता अजित पवार करतायत. आणि म्हणून संपूर्ण माध्यमाचं कव्हरेज श्री अजित पवार यांच्याच भोवती राहील. अजित पवार हे मुरलीधर मोहोळांपेक्षा व्यापक पटावरती भारतीय जनता पार्टी टीका करतील. आणि काय टीका करतायत? भारतीय जनता पार्टी हा भ्रष्ट पक्ष आहे. भारतीय जनता पार्टीने 1.25 किलोमीटर रस्त्यासाठी 81 कोटी रुपये वाटले. म्हणजे याचे दोनच अर्थ होतात, एक जनता पूर्ण मूर्ख आहे किंवा जनतेला ऑप्शन नाही. आणि दुसरा जो भाग आहे तो जास्त महत्त्वाचा आहे, कारण जनतेला ऑप्शन नाही. आज श्री शरद पवार यांच्या पक्षानं जर ही अशी लुटूपुटूची लढाई जी सुरू आहे त्याच्यात भाग नसता घेतला आणि ते जर श्री अजित पवार यांच्याबरोबर राहिले नसते तर लोकांना ऑप्शन राहिला असता. आणि त्याहून मोठा ऑप्शन होता तो काँग्रेस पक्षाचा. आणि माझ्या मते काँग्रेस पक्षाने ह्या वेळेला ती स्पेस ऑक्युपाय करण्यासाठी बऱ्यापैकी प्रयत्न केलेत आणि ते महायुतीबरोबर कुठेही गेलेले नाही आहेत. महायुतीतल्या घटक पक्षाबरोबर काही अपवाद असतील तर झालेत अपवाद काही ठिकाणी, की ज्या ठिकाणी काँग्रेस काही वेळेला टॅसिट अंडरस्टँडिंगमध्ये महायुतीतल्या एखाद्या दुसऱ्या घटक पक्षाबरोबर हात मिळवून उभी आहे, पण फार अपवादात्मक. त्यामुळे ती जी स्पेस आहे ना, की जे सत्ताधारी घटक पक्ष स्वतःसाठी निर्माण करून ते घेत आहेत, आणि मी म्हणालो तसं मला वाटत नाही की ही लुटूपुटूची लढाई आहे, कारण ही सत्तेची लढाई आहे आणि सत्तेच्या लढाईमध्ये अजित पवार ह्याच्यापेक्षा आणखीन गहन आरोप करू शकतात, कारण he knows everything. He inside काय चाललेलं आहे, भाजप किती पद्धतीचा भ्रष्टाचार करत आहे, काय व्यापक पातळी आहे त्या भ्रष्टाचाराची. आणि त्याच्यामध्ये ते बोलताना भलेही म्हणाले काल की मी राज्य पातळीवरच्या नेत्यावरती आणि राष्ट्रीय पातळीवरच्या नेत्यावरती आरोप करत नाहीत, म्हणजे असं त्यांना सुचवायचं आहे का की मुरलीधर मोहोळ असतील किंवा तिकडे त्यांचे महेश लांडगे वगैरे जे पिंपरी चिंचवडमधले नेते असतील किंवा जगताप असतील, हे लोक भ्रष्टाचार करतायत आणि पक्ष तो करत नाहीये. नाहीये, साफ चूक आहे. अजित पवार हे भारतीय जनता पार्टीला तो पक्ष भ्रष्ट आहे, तो पक्ष नीतिवान नाहीये, तो पक्ष माझ्यासारख्या 70,000 कोटी रुपयाचा आरोप झालेल्या मंडळींना बरोबर घेऊन सत्तेत आहे. माझ्या चिरंजीवाच्या कथित जमीन घोटाळ्याचे आरोप जे झाले ते निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती केलेले आरोप होते, असं सांगून ही लढाई स्वतःच्या पक्षासाठी निर्णायकी करतायत, कारण त्यांना माहिती आहे की भारतीय जनता पार्टीच्या विरोधात नाही लढलो तर भाजप आपल्याला गिळंकृत करेल. आणि म्हणून ती खरोखरची जी लढाई सुरू आहे त्याच्यात विरोधकांनी स्पेस गमावला. विरोधकांनी ह्या मुद्द्याला पुढं न येऊ देता why not to call Rahul Gandhi, why not to call Priyanka Gandhi, why not to be Sharad पवारांची एखादी सभा का होऊ नये? पण ते होणे नाही, कारण विरोधकांना ह्या राजकारणामध्ये सत्ताधाऱ्यांनी एवढं गुरफटून टाकलंय की त्यांना स्वतःची स्पेस कुठं आहे याचंही आकलन नाही. त्यामुळे खरोखरच लोकांना जर ऑप्शन हवे असतील तर त्या ऑप्शनची जी जागा आहे ती जागा विरोधकांनी निर्माण करणं आवश्यक होतं, ते झालेलं नाही. त्यामुळे ह्या निवडणुकीमध्ये श्री एकनाथ शिंदे, अजित पवार एका पेजवरती आणि भारतीय जनता पार्टी एका पेजवरती अशी ही लढाई आहे. आणि मला आता जो सेन्स येतो आहे तो सेन्स ह्या दोघांच्या आव्हानापेक्षा भारतीय जनता पार्टीतले जे अंतर्गत विरोध आहेत, भाजप विरुद्ध भाजप, ही जास्त लढाई तीव्र होताना दिसते मला. मी कोल्हापूरमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या एका प्रचारकांना भेटलो, ते इतके उद्विग्न होते. त्यांनी सांगितलं की अगदी श्री मोहन भागवतजींना सुद्धा हे आवडत नाहीये भाजपचं सध्या जे काही चाललंय. जसं काल रवींद्र चव्हाण म्हणाले की मला हा प्रश्न पडला की आपल्याबरोबर अजित पवार का आहेत. हा प्रश्न फक्त त्यांनाच नाही पडलेला, हा प्रश्न भारतीय जनता पार्टीतल्या प्रत्येक कार्यकर्त्याला पडला होता. आणि त्याला असं वाटत होतं की आता सत्ता आल्यानंतर फारसं जय पराजयाचं गणित न आखता जर आपल्या निष्ठावान कार्यकर्त्यांना भाजपनं बळ दिलं असतं तर आपण पक्षासाठी इतकी वर्ष जे काम केलं आहे त्याला कुठेतरी फळनिष्पत्ती झाली असं वाटलं असतं. ते भाजपनं टाळलं. एनकेन प्रकारे फक्त आणि फक्त सत्ता मिळवण्यासाठी जी काही गणिती भाजपनं मांडली ती संघाला अजिबात आवडत नाही असं ते संघ कार्यकर्ते सांगत होते.
त्यांचा राजकीय अजेंडा असा आहे की ते काही खुलं बोलत नाहीत. पण हा जो सेन्स आहे ना, हा सेन्स पाहता भाजप विरुद्ध भाजप ही लढाई उत्तरोत्तर अधिक तीव्र होत जाईल असं दिसतं आहे. आणि त्या लढाईमध्ये निर्णायकी गोष्ट घडेल. जर नगरपालिका निवडणुकीचं विश्लेषण केलं, जरी भाजप सांगत असली तरी प्रपोर्शनेटमध्ये जेवढी त्यांच्या आमदाराची संख्या आहे तेवढं यश भाजपला मिळालेलं नाही. यश मिळाले पण तेवढं मिळालेलं नाही. मला आत्ता जो सेन्स येत आहे तो असाच आहे की महानगरपालिका निवडणुकीमध्ये सुद्धा भाजपला आपल्या अंतर्गत स्पर्धेचा मोठा फटका बसू शकतो. त्यामुळे विरोधकांना संधी होती, त्यांनी ती गमावली किंवा ते गमावत आहेत. थांबूया आपण इथे.